शासनानं चांगल्या उद्देशानं ज्यांना जमिनी दिल्या, परंतु विविध कारणांच्यामुळे त्या जमिनी त्यांच्या ताब्यात राहू शकल्या नाहीत. अक्षरशः 200 रुपये, 300 रुपये आठवड्याला चिकन थोडंसं आणून द्यायचं, थोडीफार दारूला पैसे द्यायचे, या पद्धतीने या जमिनी घेतल्या गेल्या.
त्याच्याबरोबर आम्ही जमीन कसायचो. जमीन कसता कसता मोठा शेठ तो येऊन आम्हाला दमदाटी देऊन ती जागा आमच्या जवळची हुसकावून घेतले. तर माझा नवरा गेला का बाबा, आमची जागा थोडीफार तरी आम्हाला ठेवा आमचं पोट भरण्यासाठी. मारायला सुरुवात केलं माझ्या नवऱ्याला, मारून मारून एवढा बेजार केलं माझ्या नवऱ्याला, लून केलं. माझा नवरा हात जोडायचा, पाया पडायचा तरी ऐकत नाही. आमचे साई आमटे घेतलं, आम्हाला काय माहिती काय लिहिलं नाही काय केलं. आणि अनाडी माणसं 1.5-2 वर्षापूर्वी माझा नवरा मरून गेला. मला तिथे माझ्या लेकरासाठी आणि जीवन कसं जगवायचं आणि कसं करायचं माझे.
समाजाच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं आहे. जागेचं पझेशन हे त्यांना देणं आणि त्याला स्वच्छ पाट्या लावणे की यांच्या मालकीची जमीन आहे आणि कुठला दुसरा कोणी असेल तर ते ट्रेसपासिंग होईल आणि सरकारच्या आदेशान्वये.